अहमदनगर चालक पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक माळी आपल्या आयताकार बागेची लांबी 40% वाढवून रुंदी 20% कमी करून बागेचे क्षेत्रफळ वाढवितो, तर नवीन बागेचे क्षेत्रफळ डॅश डॅशने वाढेल असा प्रश्न दिलेला आहे. आणि खाली सगळे उत्तर कशामध्ये आहे, पर्सेंटेज म्हणजेच काय, शेकडेवारीमध्ये आहे. तर बघा ह्याला दोन ट्रिक्स आहेत. पहिली तर ट्रिक्स बघा, पहिली मेथड काय आहे, तर पहिली मेथड म्हणजे ए बी, ए गुणिला बी भागीला 100. आता जिथे वाढ आहे तिथे प्लसचं चिन्ह घ्यायचं, जिथे उणेचं चिन्ह आहे म्हणजे कमीचं चिन्ह आहे तिथे मायनसचं चिन्ह घ्यायचं. म्हणजे पहिली संख्या ही कितीने वाढलेली आहे, तर 40% वाढली, मग मी 40 लिहिला. नंतर इथे मायनसचं चिन्ह आहे, मायनस घेतला मी, मायनस 20% कमी झालं कारण की कमी झालेली आहे इथे, तर मायनस 20 घेतलं. आता इथे एक अधिक आहे, इथे एक मायनस आहे, कारण की एकने वाढ झाली आहे, एकने कमी झालेली आहे. मग इथे काय येणार, अधिकचं चिन्ह मी लिहितो, त्यानंतर काय लिहायचं, 40 गुणिला वजा 20 भागीला 100. तर बघा ह्याचं काय येणार आहे, 40मधनं 20 वजा केले किती राहतील, फक्त 20, प्लस इथे किती येईल, 40 दुनी 800, 40 दुनी 80 आणि हा 0 म्हणजे वजा 800 येईल भागीला 100. हे दोन शून्य घटले, किती आले इथे, 20 वजा 8 म्हणजे किती, 12. आता हे काय आहे, 20मधनं 8 गेले 12 राहिले. आणि हे कसे आहेत, ह्याच्यामध्ये निगेटिव्हचं साईन नाही आहे, म्हणून ह्याच्यामध्ये काय होणार आहे, वाढच होणार आहे. किती टक्केची, तर ती टक्के असणार आहे 12%, 12% वाढ होणार. ही झाली एक मेथड. दुसरी मेथड काय म्हणते, त्याच्यामध्ये त्याने काय केलं आहे बघा, आयताचं क्षेत्रफळ कसं असतं, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी. मग लांबी त्याने वाढवली 40%, 40% वाढवली म्हणजे काय, तर 40% याचा अर्थ होतो 40%, हे चिन्ह दिसलं की डायरेक्ट भागीला 100 करायचं, म्हणजेच किती, 2/5 येणार. हे कटणार, हे कटणार, इथे बे दुनी 4 आणि बे पंच 10 म्हणजे 2/5 येणार. तर खालचं तुमचं मानायचं आहे की मूळ होतं तुमचं किती, 5 होतं आधी, लांबी तुमची लांबी किती होती, 5 होती, आणि नंतर किती झाली, हे आधीची आहे, नंतर कितीची वाढ झाली त्यामध्ये, तर ह्या अंशाची वाढ झाली, 2ची वाढ झाली, किती झाली, 7 झाली. नंतर रुंदी, रुंदी बघा किती टक्क्याने कमी झाली, 20%, म्हणजे 20% म्हणजे काय, तर 20 भागीला 100, तर इथे किती येणार आहे, 1/5. म्हणजे पहिले तुमची रुंदी होती किती, तर 5 होती, आता किती झाली आहे, कितीने कपात झाली, कमी झाली आहे, 1ने कमी झाली आहे, किती झाली आहे, 4. मग आपल्याला माहिती आहे आयताचं क्षेत्रफळ काय असतं, 5 लांबी गुणिला रुंदी. मग 5 गुणिला 5 किती होतील, 25. आणि नंतरची आयताचं क्षेत्रफळ किती होणार आहे, लांबी गुणिला रुंदी, 7 गुणिला 4 किती होईल, 28. मग ह्याच्यामध्ये कितीची वाढ होणार आहे, तर पहिले 25 क्षेत्रफळ होतं, आता 28 आहे, म्हणजे 3ची वाढ होणार आहे. मग 3ची वाढ होणार आहे कशावरती, तर जुन्या क्षेत्रफळावरती भागीला 25. आता आतापर्यंत काय केलं की टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर भागीला 100 घेतलंय. आता तुम्हाला टक्के काढायचे आहेत, म्हणजे हे चिन्ह आणायचं आहे तुम्हाला, तर मग आतापर्यंत हे चिन्ह दिसलं की भागीला 100 करत होतो, हे चिन्ह काढण्यासाठी तुम्हाला गुणीला 100 करायचं, गुणीला 100, 25 एका 25, 25 चोक 100, मग 4 गुणीला 3 किती येतील, 4 त्रिक 12% एवढ्याने काय होणार आहे, वाढ होणार आहे. ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर बघा आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही डायरेक्ट प्रश्न पाठवू शकता. आपण फक्त 59 रुपयांमध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज येत आहेत तर त्यासाठी तुम्ही हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे बघा, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.